पाथर्डी फाटा येथे गणरायाच्या आगमनानंतर पाचव्या दिवशी गौरी यांचे थाटामाटात गौरीपूजन देखावा अतिसुंदर देखावा करीत पूजाताई यांनी पूर्ण फॅमिली गौरीचा देखावा छान पद्धतीनं तयार करून प्रथम गौरी तांब्यावर फाट्यावर उभी करून साध्या नैवेद्यानं तुझी पूजा अर्चा करण्यात आली. घर कुटुंबातील परंपरा चालू ठेवून मंडळी अगदी आनंदी वातावरणात गौरी गणपतीची पूजा करून प्रसादाचं वाटप घरातील आजी काका सगळ्या भगिनी अगदी खुश होत्या. ह्या गौरी गणपतीचं वैशिष्ट्य, वेडा झालेला मुलगा नवस केल्यानंतर तो व्यथित झाला. आजोबानं प्रथा पारंपरिक पद्धतीनं चालू ठेवण्यास आपल्या सून मुली व नातवंडे घरातील सर्व लहान थोर मंडळी यांना सांगण्यात आलं. गौरी गणपतीचा उत्सव अगदी साधेपणानं केला जातो. तिसऱ्या दिवशी तिचं विसर्जन करून गौरी ही तिथून बाहेर पडते. याच 5 दिवसानंतर गणरायाचं विसर्जन व्हायचं असल्याने गौरी ही आपल्या कुटुंब मित्र आनंद राहते, यासाठी गौरी गणपतीचे पूजन करण्यात येते. हा उत्सव अगदी आनंदात व मोठ्या उत्साहात पार पडतो. गणपतीची सजावट महिन्यांपासून चालू असते. गौरी हा अगदी फुलून वापरांमध्ये अगदी चेहरा आलेले आनंदी चेहरा असलेले पाहुणे त्यांच्यावर हसरा चेहऱ्याचे छाप टाकते. निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी मनीष मुथा, नाशिक.
हा जो कार्यक्रम तुम्ही करता, किती वर्षापासून करताय तुम्ही?
बोल रे,
किती वर्ष झाले?
किती वर्ष झाले? 30 वर्ष झाले.
30 एक वर्ष झाले आता.
तुम्हाला हे करून कसं वाटतं बा?
आम्हाला खूप प्रसन्न वाटतं आणि जेवढे वर्ष झाले आम्हाला, आम्ही जेवढे वर्ष हो हो हो, परंपरा चालू.
ही नेहमी तुम्ही परंपरा चालू ठेवणार का पुढं पण? हे किती दिवस झाले आपल्याला आता, कधी बसवले आपण तरी साधारण? हे कधीपासून डेकोरेशनचं काम चालू होतं आपले?
डेकोरेशनपासून म्हणजे आजोबा असतानापासूनच आम्ही डेकोरेशन करायचो, पण आता गणपतीच्या अगोदरच्या 2 दिवस अगोदर वगैरे डेकोरेशन तयारी तर अगोदरच करावी लागते, 7-8 दिवस अगोदर.
आता हे उद्या विसर्जन करणार तुम्ही ना?
उद्या विसर्जन.
विसर्जन कसे करतात सांग ना.
आता ही जी पूजा तुम्ही मांडली आहे, ही कशा पद्धतीने मांडली तुम्ही?
त्यांचं म्हणजे जेव्हा त्या येतात तेव्हा आपण चहा पाणी त्यांना दूध वगैरे हे अर्पण करतो. त्याच्यानंतर त्यांना संध्याकाळी मेथीची भाजी, बाजरीची भाकरीचा नैवेद्य असतो. त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी त्यांना आपण सकाळी फराळाचं देतो, जे आपण शेव, चकली, चिवडा, दिवाळीचं जे साहित्य बनवतो ते आपण त्यांना त्याचा एक नैवेद्य असतो. त्याच्यानंतर दुपारी आपण पुरणाचा वगैरे नैवेद्य दाखवतो त्यांना. आणि नंतर आज तर पूर्णाच्या स्वयंपाकावर जेवतात आणि उद्या त्यांना दहीभात आणि आपण साधा नैवेद्य करतो, त्याच्यावर आपण त्यांचं विसर्जन करतो.
तुमचं नाव काय?
पूजा लांडगे.
तुमचं?
जयंती लांडगे.
गायत्री लांडगे.
शिला लांडगे, रोहिणी लांडगे.
आमचे आजोबा होते ना, त्या आजोबांच्या पूर्वी त्यांच्या स्वप्नात आलेल्या त्या
पाटावर.
ओके, हां.
पाटावर हो. तेव्हा आम्ही पूर्वी पहिले पाटावर बसवायचो. त्याच्यानंतर हळूहळू आम्ही वाढवल्या, मग तांब्यावर, मग कळशीवर, मग नंतर आम्ही ते साज असतात त्याच्यावर, नंतर आम्ही लाकडाच्या ह्याच्यावर, मग आता मागच्या वर्षापासून आम्ही अशा उंच पूर्ण वाढवल्या. म्हणजे हळूहळू जेवढं नवीन नवीन आम्हाला करता येतं त्या पद्धतीने आम्ही नवीन नवीन त्यांच्यासाठी करतच असतो.
अजून तुम्ही काही बोलू शकता याच्यावरती?
नवसाला पावता.
खूप म्हणजे त्यांचा महिमा एवढा आहे ना की खूप म्हणजे आज आम्ही जेव्हा पूर्वी ज्या एरियामध्ये राहत होतो त्यांना एवढ्या सगळ्यांना नवसाला पावलेल्या आहेत.
नवसाला पावता.
त्या घरातल्यांना तर अनुभव आहेच जो आहे तो, पण जेवढ्या बाहेरच्या लोकांना एवढ्या नवसाला, म्हणजे कुणाला मूल होत नसेल तर त्यांना मूल झालेलं आहे, कुणाचा मुलगा वेडा होता तर त्यांना मुलं त्यांचे व्यवस्थित झालेले आहेत. म्हणजे खूप काही गोष्टी आहेत की ज्या त्यांना एवढा अनुभव आणि एवढी त्यांची प्रचिती आहे ना की म्हणजे खूप म्हणजे सांगता येण्याजोगी नाही आहे एवढी प्रचिती त्यांची आहे असं.
नवसाला पावणारे आहे.
Very good.
आणि आज जेवढं आम्ही म्हणजे ते 3 दिवस आहे ना आमच्यासाठी सगळ्यात मोठा, दिवाळीपेक्षाही खूप मोठा सण असतो आमच्यासाठी.
तुम्ही काही बोलू शकता याच्यावरती?
काय
बोल. गायत्री बोल.
ती बोलली सगळं.
बाबा.
तू पण बोल ना थोडं.
अरे, काही टेन्शन नाही.
म्हणजे आम्ही महालक्ष्मी बसले ना तेव्हापासून इतकं आनंदात राहतो. दिवाळी जसा सण आहे, प्रत्येकजण नाही नाही महालक्ष्मी बसा, कोण काय करतं, कोण काय करतं, इतकी मज्जा करतो सगळेजण. आणि सगळेजण त्याच्या त्याच्या परीने इतकी सेवा करते आणि नवसाला पावणारे आहे. बाहेर पण घरात पण सगळ्यांची इच्छा पूर्ण करता आणि त्या.
म्हणजे एक साधारण तुमचा आनंदित वातावरण असतं त्या गोष्टीला.
हो, आनंदी, खूप प्रसन्न वातावरण.
जेव्हा त्या जातात ना त्यावेळेस खूप मन भरून येतं, खूप म्हणजे असं वाईट वाटतं की त्या असं कायमस्वरूपी राहावं असं आम्हाला खूप वाटतं की त्यांनी जाऊच नाही असं कधी.
रडायला येतं.
पण शेवटी त्यांची वेळ असते येण्याची आणि जाण्याची पण वेळ असते ठरलेली, त्यामुळे ते विसर्जन करावंच लागतं.
विसर्जन करावंच लागतं.
त्याच्यानंतर तुम्ही 10 दिवस या गणपतीची करणार का पूर्ण आराधना?
हो, पूर्ण आराधना ती <laughs> करावीच लागते. म्हणजे 3 दिवस जी मजा असते ना.
नाही नाही, असं नाही. आता काय कसं आहे, कोणी कोणी काय करतं बा, त्या दिवशी विसर्जन असेल त्या दिवशी पण गणपती विसर्जन करतात बा असं.
नाही नाही, आम्ही पूर्ण 10 दिवस ठेवतो. पण जो 3 दिवसचा जो आनंद असतो ना तो म्हणजे प्रॉपर असं पूर्ण 10 दिवसात हे नाही होत तरीही.
तेवढं 3 दिवसात तुम्हाला असतं.
हा 3 दिवसात जी आरती वगैरे सगळी जी स्टार्टिंग पासून जी हे असते ना ती म्हणजे खूप छान वाटतं ते करून सगळ्या गोष्टी.
Very good.